आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
अगो बाई, आता इथं बसलाय बाई तुम्ही. बसलाय, मी बी बसते गाय, मला लय कंटाळा आलाय आता. किती काम करावी गाय घरातली.
आता झोपलेली तर होती इतकी वाढून.
बया झोपलेली दिसली पण कणाकण काम करते ती नाही दिसली अहो तुम्हाला.
हे लोक उन्हात कांदे कापते ते दिसतेत का? खाली पात पडली सारी कांद्याची.
हम्म.
कावा कापायचे कांदे? हा,
पात कापा, कांदे करा, सगळं मीच करा तुम्ही.
मग कोण करीन?
पण तुम्ही लय खोटं बोलला माझ्याशी, गोड बोलून काम करून घेतलं.
काय आणि काय केलं? काय तुझं बोल काय?
काय म्हणले मला की कांद्याची पट्टी आली की तुला गळ्यातलं करते म्हणून.
मग आता ह्या कांद्याची पट्टी आल्यावर करीन ना मग.
स्वतःला बघा बरं कसे मोठे मोठे जुबे आहेत कानामध्ये, मा बघा सगळं खोटं
तुला रोज एक बदलायचं, रोज एक घालायचं. सोन्याचं घरात ठुलंय, आणून दाखवू का तुला? हा,
तेच दिसतं एक केलेलं, कधी लग्नात केलेलं आहे.
मग काय मला चार चार येतं का काय? मला बी लग्नातच केलेलं आहे.
पण फॅशन आहे आता बदलायची सारखी.
पण मग मग असं काय घालते म्हणती कशाला मग मला खोटं आहे माझं सोन्याचं नाही म्हणून.
मला अजून एक घ्यायचंय. कुणासाठी कमवायचं एवढं? इकुलती एक सुने, जरा हाऊस मौस करा की माझी.
तुझी हवस कवा नाही केली? तू जरा कांदे कापायला, कांदे कापी होते सगळे, पट्टी आल्यावर कानातलं करेव, गळ्यातलं करेव. आता हे आताच करून आणलं एवढ्यात.
लावा की बाया, उन्हात मरणाचं मी आधीच काळी, अजून काळी पडायला लागले मी.
काळी पडायला लागली म्हणजे मग काय आता तुला बघायची काय कुणी दुसरं?
कसं बोलताय हो आत्या?
मग तू म्हणतीस आता मी आधीच काळी परत काळी पडेल, मग इथे संसार तुझाच आहे एकटी.
काय बघायसाठी म्हणले का मी?
मग कशासाठी म्हणली?
मग असं काय तुम्ही लगे आडवं बोलताय? येऊ द्या त्यांना, मी सांगतेच.
सांग सांग सांग, त्याच्या पुढं जा, कोणाला सांगायची त्याला जाऊन सांग.
मग डायरेक्ट कसं म्हणताय तुला काय कोणी बघायचंय का म्हणून?
मग तू म्हणतीस मी आधी काळी आहे, मग काळी संसार तुझाच आहे, एकटीच आहे ना तू. कान ना कापे, कांदे काप्यव, गोण्या भरू लाग, पट्टी आल्यावर तूच घेईन, तूच कानातलं आणि गळ्यातलं करून आणि हा
मी काम केलेलं अजिबात दिसत नाही, मी बोललेलं सगळ्यांना दिसत.
बोललेलं दिसतं म्हणजे बोलत तू तशी म्हणती मी आधीच काळी, मग जाऊ काय कांदे कापाय, मग काळी काय पड.
हा बरं राहू दे बाई, जाते मी, काम करते तिथं.
जा जा जा. काय हो
हा स्वतःच्या लेकींना सगळं आयतं घेऊन देतात, मला द्यायचं म्हणलं की लगे काम कर.
काय आई तर दिलं त्यांना कधी?
काय दिलं म्हणजे सगळं तर द्या त्यांना.
काय दिलं ग? कावा कावा दिलं? काय दिलं?
कसलं धडधडीत खोटं बोलताय हो?
काय बोलले खोटं?
हा
कावा दिलं त्यांना सांग ना. कावा कावा काय केलंय मी त्यांना?
आत्याला नेकलेस कोणी केला?
कोणता तिचे पैसे होते काही मी घातलेत काही?
हा तिचे पैसे कसे थापा हाणत्या, तिचे पैसे होते काय?
मग मग कामाला नाही जाते मग काय अशा बसून राहतात काय घरी?
त्यांनी काय कष्ट करून आणले होते का? मग मी बसून खाते म्हणायचंय का तुम्हाला?
मग मी म्हणले का तुला बसून राहते म्हणून?
मग
तूच उलट बोलती मला. हा मी म्हणले का तुला आतापर्यंत तू बसून राहती म्हणून?
लेका हा, त्यांच्या लेकरांना काय करदुडे कर, त्यांना चैनी काय कर, अंगठ्या काय कर.
हा
मी काय मागितलं की जा कामाला, मी काय मागितलं की जा कामाला, म्हणजे नुसतं कामाला झुपायचं.
मग तू तुझं काम कोण करीन? तुझं काम कोण करीन? हा काय लोकाला देशील काय गठुडं बांधून आलेलं?
बापाच्या घरी पाक. हा, कुणाला देत नाही, रुपया माझ्या हातात नसतो. एवढ्या मोठ्या घराची मालकीन, एवढ्या शेताची मालकीन, पण रुपया नसतो. पाच पाच रुपये सुद्धा तुमच्याकडनं मागावे लागतात मला.
अग तूच मालकीन होणार आहे. मेल्यावर काय संघ नाही घेऊन जाणार मी.
हम्म, पण तुम्ही मेल्यावर ना मरोस तर तर तुम्हीच आहे ना.
हा मग आज घे तुझ्या हातात, आज घे जा ती कांदे कापेव सगळे, कांद्याची पट्टी आली ना तूच घे आणि तुला काय करायचंय ती कर.
हा हा, म्हणजे गाव म्हणजे गावात तुम्ही बोबाटा कराय रिकाम्या.
मला काय
सासू असताना बघा सुनानं कारभार घेतला, बघा सुनानं कारभार घेतला.
मी म्हणणारच नाही, बघणारे चट म्हणत येत, मी म्हणणारच नाही, लोकांना चट दिसन.
हा होय, त्याच्यामुळं तर गप आहे ना, लाज आहे ना आम्हाला. आम्हाला बी आबरून लाज दोन्ही बी आहे म्हणून शांत आहे.
मग आम्हाला बी आम्हाला बी आहे, आम्ही नाही बिगर लाजाचे, आम्हाला बी लाज आहे.
हा, तुम्ही नुसतं तुमचं आणि तुमच्या लेकाचं आणि तुमच्या लेकींचं बघता, सुनाचं काय बघणं होत नाही.
अगं काय बघायचंय तुझं सांग ना काय
मग कधी कचकन खायला आणलं का मला कधी?
मग? बरं उपाशी राहते काय मग तू?
आ
हा खायला नाही आणलं म्हणजे उपाशी राहते जर,
लेकींच्या घरी जाताना कसं गबाळाच्या गबाळ खायला नेता.
आणि तुला का कमी केलंय? हा
हा, कधी बाजारात गेला गोडीशो आणा म्हणलं तर ती सुद्धा अन्न होत नाही.
अगं गोडी शिव आणली घरी जाऊन बघ तिथं शिक उघडून बघ त्याच्यात बालुशाही आहे.
हा
मग आणली ना खायला तुला वीस रुपयाला एक आहे.
हा बर, लगे वीस रुपयाला एक आहे, म्हणजे माझं खाणं सुद्धा काढताय तुम्ही.
मग खा मग तू म्हणते तर आणीत नाही, मग तुला आणलेलं सांगते ना, तुला काय खाऊ नको म्हणलं का तुला?
बरोबर आहे हो, तुमची ती मैत्रीण म्हणत होती ना सकोबाई, ती खरंच होत.
हा
हा, तुझी सासू फक्त दिसायला गरीब आहे पण गुण तिची गरीब नाही ती.
हा नाही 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 अगं तुझं बी तसंच वाग नाही, तू तू पण तशीच वागती.
हा, तुमचीच मैत्रीण आहे. काय वागले मी? काय अडवणी करते का मी? घरातली कामं करत नाही का?
घरा मला उपकार करते काय? मला उपकार करीती घरातले काम करीती म्हणजे?
अगं मी गरीब भेटली म्हणून अशी तुम्हाला ना खमकी सून पाहिजे नव्हती.
अगं तू गरीब नाही.
हम्म, गरीब आहे म्हणूनच मी शांत बसते.
हा हम्म आणि
माझं फक्त तोंड दिसतं वाच वाच केलेलं, काम केलेलं कुणाला दिसत नाही.
याला गरीब म्हणतात का?
हा, मग गरीबच आहे मी.
तोंड
काय तुम्हाला उलट बोलले मी?
गरीब असं उलट सुलट बोलतच नसतं, ती शांत असत.
गरीब गाय आणि पोटात पाय असतो.
तुझ्या आहे तुझ्या तुझ्या माझ्या नाही तुझ्या.
मी बडबडी आहे, बडबडी. हा, बडबडी असणारा माणूस नुसता फाट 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 करतोय, त्या मनात काय नसतं. आणि गपकशी माणूस गपकन गप बसतो आणि कचकन चावतो, असं असत.
नाही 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 हम्म चावतो आम आमची कुत्र्याची चावलं दे.
हा हम्म, आम्ही नाही गालात त्या गालात हसणारी माणसं, आम्ही मोठे <laughs> करणारी माणसं.
हा मग आम्ही नाही गालात हसत,
हा, आमच्या आई बापांनी शिकवलंच नाही आम्हाला गप्प बस.
आमच्यांनी पण नाही शिकलेलं तसं.
हा, मी मोठ्याने बोलते, मी खरं बोलते म्हणून माझं तोंड दिसत.
आम्ही कोणचं खोटं बोललोत कधी?
हा, ते बघा चुलत जाऊ कशा आहे त्या माझ्या, गप बसून सगळ्या काटा काढत्यात.
हा
तशी सून पाहिजे नव्हती तुम्हाला.
तू तू काढ मग.
कशाला आम्हाला नाही शिकवलं, आमचं कवर आहे ना बाड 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 बाड
मग शिकवलं अगं शिकलं नाही तर तू म्हणून कशाला दाखिलं मग?
म्हणून कशाला दाखवलं म्हणजे तुम्ही सगळे लिकींच करता हा?
मग मला काय केलं का लेकीला?
लिकींना करायचं म्हणलं की तुम्हाला जोर येतो. सुनाने मागितलं की कशा लगेच तुम्हाला पैसा पाणी दिसतो.
तुला कवा नाही काय केलं सांग ना तुला.
काय नाही केलं मला काय माहिती नाही, मला उद्याच्या उद्या गंठन करायचा.
तुला असली सवय लागलेली, कसलं रोज एक गळ्यात घालायचं.
हा, मग हाय मला, मी फॅशनेबल राहणार आहे आता.
हा हा फॅशनेबल.
हा, मला काय माहिती ना, उद्याच्या उद्या मला गंठन करायचा आणि गंठन बरोबर अजून एक कानातलं करायचं.
आणि तुझं वावर आणि उद्या उद्या कुठून पैसे आणायचे तुला?
कुठनं बी आणा, व्याजाने आणा, काय बी आणा, मला काय घेणं देणं नाही. काय करू बाई, माझं डोकं चाललं नाही तुमच्या पुढे. अयो आई.
बरं आहे, या. एसटीने आल्या का आता?
हा. अगं बाई आई, ये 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 दे. बस.
पिशवी बरी पटकून घेतली.
अहो आत्या, आता आई एवढी दमून आली.
मग आता लेकरू
सासूने नाही ना खायला आणला, आता आईने आणला असेल ना, खाना आता गपा गपा.
बाया, मग आता लेकराला तसं कसं मोकळं यावं आणायचं
आताच माया संग कुदत होती मरणाची, मला खायलाच नाही आणि तर लिकीला देत्यात, मला गळ्यातलंच नाही, मला कानातलंच नाही, काम करायला लावत्यात, मी गा आधीच काळीन, रोज वावरात गेल्यावर अजून काळी पडन.
काय कुदत होती
मग हिचा हिचा संसार परपंच आहे, मी तरी कवर काम करू? हा
बरं थांब, मी पाणी घेऊन येते तुला.
बया, मला पाणी तरी पिऊन द्या. तुम्ही बसलं नाही, तुझ गारानं सुरू केलं, गारानं बसगा मिळवलं.
बसलं नाही पण आता तुम्ही आमचं चाललंच होतं ना, मग तिला लगेच उत्तर दिलेलं लगेच चांगलं आहे ना. हा लगेच लगेच
ते उत्तर खायला आणि गारानं घ्यायला नाही आले मी.
मग ऐकलं बी असन बोलतानी.
हम्म. मला माहिती काय चाललंय आणि काय नाही. लेकरू माझं काय म्हणाय बोलाय सुद्धा सारखं नाही, तू सुरू केलं.
धरा पाणी.
लेकरू शिटाचं शिंगरू आहे, दिसाय गरीब आहे फक्त.
अहो आत्या
मग ते आधी नव्हती दिसत काय?
सरड आधी कस काय कळ वान बघितले मग गुण नाही बघितले म्या,
जाऊ दे आई, कशाला उगा आत्याला काय बोलते.
वान बघितले गुण नाही बघितले तिचे.
कसं ग पाणी तरी पिवा काय ग बाया असं.
अगं नाही आई, काही सुद्धा झालं नाही. उगा आत्या बोल.
देवा शपथ म्हणाव काय नाही झालं, ठुबर देवावर हात म्हणाव काहीच मी तुला काय आत्या मी तुम्हाला एक शब्द नाही बोलले.
अहो आत्या, सगळ्या घरात होत असत असं.
मग कशी म्हणते तू आईला मी काहीच नाही म्हणले म्हणून?
म्हणजे मी काय भांडली बिंडली नाही, मी फक्त.
भांडली नाही मग आता मला गळ्यातलं नाही, मला कानातलं, आता लग्नात एवढं मोठ्याला कानात केलं म्हणते तुमचं केवढं मोठ्याला कानातलं, मग हिला बारीक केलंय का मी आता? हो की आता हे डोरले करून आणले तर. हा
अगं आई, आता तूच सांग, मला फॅशनेबल राहायला आवडायला लागले, मी राहते तर काय झालं लागलं.
ही रोज एक रोज एक गाली ती ओके असलं जत्रात गेली ना काय नु घेईन बाय नु घेईन काय कानी ना किशीन चोळी बांगड्याला पैसे नाशी.
आता पुरींचे नवीन फॅशन निघाली.
मी काय म्हणते घालून दे ना, पण ती डायरेक्टच मला म्हणते तुम्ही पोरींला सगळं करीता आणि मला काहीच करीत नाही.
मग आता त्यांच्या पोरींना केल्यावरती मग सोनाला केलं, मग माझा अधिकार आहे म्हणून मी बोलते ना.
अहो त्यांना लय चार तोळ केलं तर हिला एखादा तोळा करावा.
मग तिला मी म्हणलं ना आता ही कांद्याची पट्टी आली ना, इकून तुला गंठन करायचंय गंठन कर, तुला काय अजून करायचंय ती करायची, कांद्याची पट्टी येईल त्याच्यात. माझं चुकलं का काही?
नाही.
हा माझं चुकलं असलं तर हाना माझ्या दोन तोंडात. तिला म्हणलं आता हे कांदे येते ना, कांदे कापायला जातं, मला म्हणते मी आधीच काळी आणि मग आता वावरात गेल्यावर मी अजून काळी पडत. मग सांगा आता तुम्ही हे कांदे कोण कापीन? म्हणते मजूर लावा, मी नाही जाणार वावरात.
आजकाल तसंच आहे, नाही उरकत, मंजूर लावल्याशिवाय होतच नाही.
मला काय म्हणायची, चार मजूर बी लावू, तिलाच एकटीला लावते का कांदे कापायला? आजकाल कोणी वावरात एकटीने कांदे कापिले तर, आणि उरकत येत का तिला एवढे कांदे एकटीला? पण तिला दम धीर आहे का? चार मजूर येते, नाही तर एखादी टोळी लावू कांदे कापायला, काहीतरी करूच ना. हा,
बर बर जाऊन दे बाय.
तिला समजून सांगा काही.
मला म्हणतात की तुला काय कुठं दाखवायचंय का, काळी पडली तर पडू दे की.
मग ती म्हणती मी आधीच काळी आणि वावरात गेल्यावर अजून काळी पडन. मग तिला मी म्हणलं म्हणलं तुला आता आता काय परत तुला दाखायची काय कोणाला? हा,
बाय मग तिचा जीव नाही काय तिला?
कोणाला?
हा तवा कुणाला दाखवायचे, कुणाला दाखवायचे?
मग
आता दाखिले शिव आणली का ह्या घरून त्या घरी कशी आली?
मला ते म्हणायचं नाही, पण ती म्हणती कशी?
तुम्ही तरी बाया सोबत असंच बोलायचं काय हो तुम्ही बोले.
हा, शोभन असं म्हणजे काय असं एवढं आखरीत बोलले?
हा मग कुणा कुणाला दाखवायचे? आता दाखवाय टायमाला दाखवले तर काय तीन बारी असतं का दाखवायचं?
मग मग ती तोंडालाच लागली माया तशी.
मी काय नाही, मी नुसतं म्हणलं की मला गळ्यातलं करा, कानातलं करा, मी दुसरं काहीच बोललो नाही.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही. तू दिसाय नुसती गोगल गाई आहे, पण तू शिंगावर काढले ना.
तरी उगं भांडतात. बघ आई, तुझ्या समोर असे बोलतात, मग तुझ्या माग कशा असतात.
मग आ मी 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 खरंच बोलते, मी मला मागन पुढं काही लागत नाही, मी काय असन ती तोंडाव.
मी पण हा मी पण खरंच बोलते म्हणून सगळ्यांच्या डोळ्यावर क- दिसते.
हा मग सांग ना तू तोंड काय म्हणली दिसती म्हणजे.
मग मी गरीब गाय आणि पोटात पाय नाही.
मी एकुलती एक, मी एकुलती एक, तू एकुलती एक, तू तुझं घर तुझं आहे, दार तुझं आहे, मी मेल्यावर काय संग येणार आहे का म्हणलं. ती म्हणते तुम्ही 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 मेल्यावर मग माझ्या हातात येईन म्हणती.
अहो हे प्रत्येक प्रत्येकाचे आले घरी तीच.
मग तिला म्हणलं तू आत्ताच घे, मला काही घेणं नाही देणं नाही, तूच सगळं कर, मला काही नको, कशाला उरफड तारफड.
मी मी थोडीच ह्यांना म्हणलं की मला सगळं व्यवहार द्या म्हणून, पण निदान मला खर्चायला पैसे तर ते देत जावा ना. प्रत्येक गोष्टीला ह्यांना हात पसरायचा.
आणि मग मग
आणि नवऱ्याला मागितलं की नवरा म्हणतो आईकडे सगळा अधिकार आहे म्हणून.
अगं पण तुला जत्रात जरी गेली तर हजार हजार परादिशी जत्रात गेली तर हजार रुपये दिले तर तिने बघा ना, ती तिला म्हणा आणि इकडे दाखायला काय काय घेतलंय तो, काय आणलंय त्या
मग
मग आता
हजार रुपयाचं.
आता नाही, मग आता
हाऊस मौस करणारच ना.
अगं कसल्याला बी का का काय नून बाय नून आली घेऊन, पुन्हा मला सांगते की ही मी खोटं कानातलं घातले, सोन्याचं ठुलं करा, आणि ही म्हणते खोटं घातलं मी कानात, ही आली असल्या बुरखुंड घेऊन कसलं बी गोडान दाडाचं.
पुरींच आहे, आता पुरींच तसंच आहे, मॅचिंगचेच कपडे मॅचिंगच कानातलं घालायचं घ्यायचं.
पण मी म्हणते का काही तरी तिला नी घेतल्या साड्या तरी बाई जा शिवायला, ब्लाऊज आण मॅचिंगच्या आण, परकर आण मॅचिंगचा, सगळं काय असन तुला लोक. हा
हा, ऊसाची पट्टी आली, पुरीला नेकलेस केला.
मग तिचे काही पैसे होते आणि काही पैसे मी घातले, मी काय खोटं बोलते का?
हा मग आता ह्यांचं म्हणणं असं असन की माझ्या आईनं बी निम पैसे द्यावं आणि मग निम घालून ह्यांनी स- करावं म्हणून.
मी म्हणलेच नाही, तू तुझ्या मनाने काही बी ठरेव.
मग आता तुम्ही तिला डायरेक्ट सांगता तिचं होतं काय, तिने कुठून आणलं तू पैसे निम तुमच्या
कुणी
ती कामाला जाते म्हणे.
पोरीने?
मग मग तिचा ती कामात त्याला असते ना दहा पाच रुपये साचलेले तिच्याजवळ.
आता निम पैसे भरलं म्हणता आणि परत म्हणता दापाच असते
हा मग निमच भरले ना तिने.
आणि तुम्ही निम टाकलं.
हा मग तुम्ही नाही
मग मी कुठनं पैसे आणू?
आणि मग माझ्या लेकराला कुठं चालली तर दहा रुपये सुद्धा नाही तर जवळ. आणि तुमची लेकी डाक करायला निमानिम पैसे भरीती.
मग द्या तुम्ही. हा न्याय म्हणजे
बघा ना मी बाय बाय कराय.
मी आहे ते खरं सांगितलंय तुम्हाला, मी काय खोटं नाही बोलली.
मी पण कुठं खोटं बोलते, मला पण खरं बोलायची सवय आहे.
सगळंच खोटं बोलली तू. गप आय आल्या आय आल्या बोथ्याला अजिबात फिरू नको तू.
काय खोटं बोल?
तू काय बांधली आणि काय नाही माया संग आता ती देवाला माहिती आहे.
हो बघ, मी भांडली पण नाही, नुसतं बोलली. बोलायची पण चोरी झाली बाई आता स्वतःच्या घरामध्ये.
आरडू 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 बोलती, शेजाऱ्याची बघन, आमक्याची बघन, तमक्याची बघन, हे कशाला मुलाखत देते मला?
अगं ह्यांचीच बघ, अं, हे जी एक माझी चुलत जावे, ती गप अशी म्हणजे नाही का अशी गरीबावानी राहती, हा चहा देते पाणी देते आणि अख्ख्या घराचा खेळ केला. मग म्हणलं ती पोरगी तशी तुम्हाला पाहिजे नव्हती. मी बोलती ती दिसत म्हणलं, तिचे कान नाही दिसत. अगं तिनंच ह्या जावा जावत भांडणं लावली होती विचार, तरी पण त्यांना पुळका येतो त्या जावाच्या सुनाचा आणि म्हणे ती लय काम करते
मग करतेच मरणाची काम ती.
अहो लोकांनी तिकडं
आणि घरात भांडणं लावती, घर फोडती, ते नाही दिसत तुम्हाला.
हा ते नाही दिसत, ती नाही ते
एखाद्याने सरी घातली मग इकडं गळफास गेला ना का लावलं लेकराला गरीबाच्या.
पाहिलं तर दोन भाकरी नाही थापायच्या तर ते जेव्हा येते अर्धी तीन कोरा भाकरीच्या पुढं भाकरी खायना कोणी.
मी कामाला घाबरतच नाही, काम किती पण येऊ द्या.
हा नाही घाबरत, बारा वाजूस तर आणि एक वाजूस तर भाकरी मिळाना तर आम्हाला खायला.
हा
आणि बोले
मी कामाला घाबरत नाही, कचाकच मी काम करते. पहाटे पाच वाजता उठते.
आणि काय करते पाठ पाच बारा वाजता आणि एक वाजता भाकरी होय आम्हाला.
हो बघ असं खोटं बोलतात. नऊ वाजता तर ह्यांना मी गरम गरम भाकरीन दूध दिलं होतं खायला, विचार.
म्हणा द्या शपथ मी दिलं होतं म्हणा.
अयो काय
हा म्हण ना
आता बाई तुम्ही दररोज बारीने देवा
खोटं बोलते गे बाई,
मग मग ती खोटं बोलती, देव तोंडाला बांधला का खोटं कशाला बोलती?
शपथ देवा शपथ, तुम्ही देव पार थोबाडाला बांधला का काय तुम्ही देव? हा त्याला कशाला मध्ये घेता?
देवा बघतेस का?
त्यांना विचार बरं म्हणा किती वाजता आता आमचं म्हातारा आहे म्हणा किती वाजता भाकर मिळते खायला. हा हो काय तुम्ही बी हो करता.
नाश्ता नाश्ता खात असतान आणि मग खात असताना दुपारा भाकर नाश्ता कोण कोण खाल्ल्या कशाला दोन कोण भाकर जाईल.
हा नाश्ता नाश्ता आहे आम्हाला कशाचा डोंबल्याचा.
अगं तीन तीन भाज्या लागतात, एक आणि बी होत नाही. सुकी भाजी, पातळ भाजी, अजून कसल्या कसल्या भाज्या करायला.
मग आणते काय तू कुठून जाऊन कसल्या कसल्या भाज्या म्हणजे?
भाकरी बी पाहिजे, चपाती बी पाहिजे, भात बी पाहिजे, तोंडी लावाय अजून काहीतरी करायचं बी. लय स्वयंपाक असतो, कमीत कमी स्वयंपाकाला तीन तास लागतो. आणि म्हणून दोन दामट करायचंय, दोन दामट्याच्या वर तुम्ही स्वयंपाक करायला लावता. आणि पाहुणे रावळे आले तर माझं मरणच आहे मग तर. जरा हात लावू लागत नाही त्या. नंदा आल्या तर नंदा अशाच्या अशा बसते त्या, पण काही सुद्धा करू लागत नाही त्या.
नाही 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 तुझा फार काम निघतो काम करू करू.
मग मीच करते की.
हा कर काय उपकार करीत नाही.
हा दोन दोन नंद त्यांची चार चार लेकरं सांभाळा, कोणी सा एवढं होत असतं वय एकटीला. वरण अजून टोंगणं, लिकरू बाळ होत नाही, लिकरू बाळ होत नाही.
ती कोणाच्या हातचं आहे, देवाची देणगी आहे बाई, काय करते.
हम्म मला तर कधी कधी वाटतं जाओ निघून इथून.
कुठं
मग काय?
वैतागून जीव गेल्या होतं माणसाला ते घेतो.
मग आली आई तुझ्या तर जा आई सोबत.
मग तुम्हाला वाटतं का मी घर सोडून जाऊ?
मग तू म्हणतीस तशी.
मग मला नुसतं वाटलं तसं. मग तुमच्या मनात म्हणजे हा बघ आई, यांना वाटतं की मी घरात निघून जावं.
वाटलं म्हणजे वाटलं म्हणजे मनातच आलं ना तुझ्या.
कसलंय ग.
त्याला खापाना गप रडू नको काय नको. आई बापाच्या पोटात नाही जीव जड झाले मग काय ताटात होईन काय?
म्हणजे यांना ना बरोबर आहे, मला ती सकू मावशी म्हणलीच होती तुला घराच्या बाहेर काढणार आहे, लेकाचं दुसरं लग्न लावून दे.
आण आण बरं ती सकू मावशीला आण बरं इकडं, आण ती बोलून जा.
मला माहित आहे तुम्हाला असंच काहीतरी करायचंय. बघ आई बघ.
जाऊ दे, नको रडू नको नको टेन्शन घेऊ तू, गप बाय गप गप.
बरं राहू दे, नाही रडत.
जाऊ दे मरू दे, काय असं नशिबात तसं बघताय, एवढं काय भ्यायची. भले भले गेले वाट आता जेंजुरीला तुझी काय वाट, एवढा काय विचार करायचा आहे, दहा करून दे.
हिचं सगळं मनाचं आहे बरं का. आमच्या तोंडात किडा आळाय पडते जर असं म्हणलो तर आम्ही. हा हिचं सगळं मनाचं जोडून देते आईला एकाचे दोन.
येऊ द्या की सकू मावशींना, मी बी सांगते.
आण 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 ती सकू मावशीला बोलून आण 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 म्हणा काय म्हणा सकू मावशी काय माहिती असं म्हणली होती मा तुमच्याजवळ म्हणा.
पण बास की बाया काय तुम्ही तरी हुजत खाल्ली हो.
हुजत खाली ती बोलत तशी.
हा पाण्याचा गोट सुद्धा नाही घेऊन दिला तू, तुमचं चाललं सुरू.
गोट घेऊन नाही दिला म्हणजे तुम्ही
हा
अहो आत्या, माझ्या आईला निदान पाणी तरी पिऊ द्या.
मस आल्या होत्या तिथून ऐकत मी बघितलं होतं पण मी हा पाणी पिऊ कशाला का रडतीन कडतीन काही सांगती पगुळ. दवाखान्यात घातलेत लाखानी पैसे,
अगं बाई, मीच पगोळ सांगते, तुम्ही करता ते दिसत नाही.
मस्त लाखानी रुपये घातलेत ग बस.
कशाचे लाख रु- कशाला लाखान रुपये
कुठं घातल्यात बाकी पैसे?
मग दवाखान्यात नेऊन किती कवारी तपासून आले
घातले
अगो बाय लेकासाठी घातलं काय,
बाई?
मग.
एकीसाठीच घातलं काय? जाऊन दे बाय, तुमचं पाणी नको जाऊ मी, चल गं आपलं घे पिशवीन चल.
थांबाय आई, तू आणलेली पिशवी पण घेते मी.
हा, चल.
नेजा नेजा काही खायला आणलं असं.
हा नेतीच आता, येतच नसती परत बघा.
नको येऊ जा,
नाही पिणार.
नको येऊ बघू काय असं.
मला तुम्ही नुसता वैताग आणून सोडलाय, नको नको करून सोडलाय.
हा वैताग आणून सोडलाय तुला. हा
बघा आता हातापाया जरी पडला ना तुम्ही तरी माघारी येत नसती.
नको येऊ जा जा, तुला काय करायचं ती करी.
हा तुम्हाला तेच पाहिजे हो, मी घरी नाही आली पाहिजे.
दोन्ही गड दोन्ही ग दोन्ही घरचा देवा लावित असतील, एक एका घरचा नसते लावित. चार लोक तुला नाव ठेवते ना चार मला ठेवते.
आता असंच बोलत बसा दाराला.
हा बोल.
जसं होईन तसं. हा.